प्रतिकूल परिस्थितीवर मात करत नेहा संतोष राजुरीकर यांनी केला दहा किलोमीटर टाटा मॅरेथॉन ते सायकलवारी पुणे पंढरपूर प्रवास. संकट कितीही यावो त्यावर मात करून पुढे जाणे आणि स्वतःबरोबर इतरांना सुद्धा संकटावर मात करायला शिकवणे हा मनुष्य धर्म. हा धर्म पाळला ते म्हणजे नेहा संतोष राजुरीकर यांनी. त्यांच्याशी बातचीत करण्याचा नुकताच योग आला आणि बोलता बोलता त्यांनी आपल्या वेदनावर कशी मात केली याची माहिती प्रकट केली. ती लोकहिरा प्रतिनिधी दत्ता खंदारे यांनी टिपली ती अशी: पंढरीची वारी करायची आहे ही खूप वर्षापासूनची इच्छा होती, पण ऑफिस, घर आणि फॅमिली सांभाळून वेळ मिळणं खूप कठीण असतं. पण यावर्षी ही संधी I A S Indo Athletic Group of Society दोन हजार चोवीसमुळे शक्य झाली. पण ही विठ्ठलाची वारी पायी नसून सायकल वारी होती. सायकल तर बारावीपर्यंत चालवली होती, पण ते इतक्या वर्षांनी चालवायचं हे सर्वात मोठे आवाहन होते. ते सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्या कॅन्सर सर्व्हायव्हर असल्यामुळे राजुरीकर म्हणतात की माझ्यासाठी विचार करणं हे कठीण होतं, कारण पायात तेवढी ताकदही नव्हती, गरमी सहन होत नव्हती, प्रकृती कधी खराब होते, लगेच थकायला होतं, पण वारी तर करायचीच आहे अशी मनाशी निश्चिती केली होती. आता जे होईल ते होईल, तो पांडुरंगच मला ताकद आणि मार्ग दाखवणार आणि ती पांडुरंगांनी दाखवली सुद्धा. त्यांना सायकल आणि स्पोर्ट मॅरेथॉन धावणे हे सर्व वेड त्यांचे मित्र सुरेश खैरे यांनी लावले. त्यांची स्पोर्ट या क्षेत्रात खरी सुरुवात ही पंधरा ऑगस्ट दोन हजार तीनपासून सुरू झाली. त्यांचे मित्र आणि त्यांचा स्पोर्टचा ग्रुप बरोबर त्या पहिल्यांदा दहा किलोमीटर काहीही सराव नसताना धावले. हळूहळू थोडे फास्ट चालत, थोडे धावत असं पूर्ण केलं. दोन हजार एकोणीस साली मला ब्रेस्ट कॅन्सर झालेला. त्यानंतर त्या दीड वर्ष घरी आणि हॉस्पिटल याशिवाय बाहेरचे जगच माहीत नव्हते. त्यांना साधं एक किलोमीटर चालणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी ऑफिस सतरा महिन्यांनी हजर झाल्या. खूप विकनेस होता. पण त्यांचा मित्र सुरेश खैरे यांनी त्यांचा स्पोर्ट मोटिवेशन ग्रुपमधील सामील करून घेतले आणि स्पोर्टमध्ये सुरुवात झाली. त्यामुळे त्यांनी सुरेश यांचे मनापासून खूप आभार मानलं. त्यानंतर त्यांनी T M M Tata Mumbai marathon दोन हजार चोवीसमध्ये दहा किलोमीटर धावल्या आणि Shri Atal Bihari Nhava Sheva L and T Sea Bridge marathon अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसने आयोजित केलेल्या मॅरेथॉन दहा किलोमीटर पण धावल्या आणि मॅरेथॉन पूर्ण केल्याने दोन मेडल मिळाले. तो आनंद त्यांच्यासाठी फार वेगळा आणि उत्स्फूर्ती देणारा होता, कारण त्यांच्या प्रकृतीमध्ये थोडा थोडा सुधार जाणवत होता आणि हीच इच्छा पूर्ण केली. ती सायकलवारीसाठी रजिस्ट्रेशन करायचं ठरवलं तेव्हा नेहा मॅडम यांनी आधी I A S Indo ॲथलेटिक्सचे श्री गजू खैरे यांना सर्व प्रॉब्लेम सांगितले आणि ते मला खूप छान पद्धतीने सायकल वारीबद्दल मार्गदर्शन केले आणि त्यांचे रजिस्ट्रेशन करून घेतले.
आता त्यांची दुसरी कसोटी अशी होती की आधी सायकल विकत घेणं आणि सराव करणं, पण तो कसा आणि कधी करायचा हा नवीन प्रश्न होता. त्यांचे पती संतोष आणि मुलगा श्रेयश यांनी सायकल विकत घेऊन गेली आणि माझा सायकल वारीच्या सरावाला सुरुवात झाली. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी सकाळी पाच वाजता सरावाला जायच्या, पण कधी कधी असं वाटायचं की मी हे सगळे का करते, स्वतःच्या जीवाचा हाल करून, कारण सायकल चालवायचा त्रास व्हायचा, खूप थकून जायची. मग त्यांना गजू सर यांनी तुषार रेडेकर आणि नयन यांची ओळख करून दिले. यांनी काही ग्रुप्समध्ये सामील करून घेतले आणि नेहा राजुरीकर यांची सायकल सरावाची खरी सुरुवात झाली. तसेच पेडल वॉरियर या ग्रुपने खूप मदत केली. Ashish, Mangala madam, Satish Jadhav sir, Varsha, Kunal, Nikita Gurav आणि सर्व पेडल वॉरियर्स मेंबर्सचेही आभार मानले. तसेच पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सायकल वारीसाठी मुंबई ते पुणे कारने गेल्या. त्यांच्या स्पोर्ट्ससाठी मुलगा आणि पतिदेव हे दोघेही होते. सकाळी तीन वाजता हडपसरला स्टार्ट पॉईंटकडे पोहोचल्या आणि सायकल असेंबल्ड केली. वेळ लागला आणि तीन वाजून एकतीस मिनिटांनी सायकल राईडला सुरुवात. एकदम जोश, पण मनात भीती. रस्त्यावर अंधार, पण सगळीकडे विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी चला माऊली असं गजर ऐकत विठ्ठलाचं नाव घेऊन निघाल्या पंढरीला. एक वेगळाच अनुभव. रस्ता कसा विठ्ठलाच्या नावाने गरजून गेला होता. रस्त्यावर अंधार, सायकलला लाईट नाही, सगळे असून पण एकटीच चालवते असं कधीच वाटलं नाही, कारण त्या गर्जनेनंच रस्ता दिसत होता. वेगळं वातावरण, थंड मोकळी हवा, मनाला किती छान सुखद आनंद भेटत होता. मुंबईला या मोकळ्या हवेसाठी आपण किती काय काय करतो हे आठवत होते. त्या पुढे आणि त्यांची कार मागे असा प्रवास चालू होता. तसेच त्यांना थोडा थकवाही आला. त्यावेळी रस्त्यात विसावा ठिकाणी तिथे चहा नाश्ता घेऊन सुरुवात केली. मध्ये मध्ये त्यांचा मुलगा विचारायचा, मम्मी तू ठीक आहेस का? पण जेव्हा पाच टोल प्लाझा इथं पोहोचल्या पण त्या थकल्या होत्या, पाय जड झाले होते, काय करू सुचत नव्हते. थोडा आराम केला आणि सुरुवात केली, पण चढ होता. मग तुषारला फोन केला, त्यांना स्पोर्ट व्हेकल पाहिजे होती. लगेच त्याने अजित पाटील सर यांचा फोन आला, टेम्पो येईल तुम्ही थांबा. पण त्यांच्या मुलानं सायकलपर्यंत डिसेंबल्ड केली आणि कारमध्ये ठेवली आणि पुढे गेली. असे थांबत थांबत दोनशे तीस किलोमीटरऐवजी शंभर किलोमीटर सायकल चालवली. इंदापूरला जेवण केलं. खूप ऊन होते, सायकलचे पेंडल पुढे ढकलले जात नव्हते आणि पुढचा टायर पंक्चर झाला आणि टेंभुर्णी ते पंढरपूर रोड थोडे अंतर राहिले होते. पण शरीर थकले, एक मन खूप सांगत होतं अजून थोडंच राहिलं आहे, चल नेहा. शेवटी थोडे अंतर कारनं पूर्ण केलं आणि विठुरायाच्या नगरी पंढरपूरला पोहोचल्या. स्वतःला स्वतःचा खूप अभिमान वाटत होता. देवा, तू खरंच तुझ्या दर्शनासाठी येण्याची इच्छा मनात जागृत केली आणि ती तू पूर्ण करून घेतली. तर पन्नास किलोमीटर सायकल चालवेन की नाही याची खात्री वाटत नव्हती, पण विठ्ठल तू ती पूर्ण करून घेतली. आता मनाशी घाट केलाय की पुढच्या वर्षी पुन्हा येईन आणि सायकलवारी पूर्ण करेन. मग तुम्ही पण येताय ना पुढच्या वर्षी सायकलवारीला?
सायकल चालवा आणि आरोग्य निरोगी ठेवा. I A S Indo ॲथलेटिक्सच्या सर्व मेंबर्सची खूप आभार मानत खूप छान नियोजन होते खाण्याचे, राहण्याचे तसेच सायकलची व्यवस्था झाली असे अनुभव दत्ता खंदारे यांच्याशी बोलताना व्यक्त केल्या.